जय एकविरा. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Om Bhoir Vlogs. तर आज चाललोय मी आपल्या साखरपुड्याला, माझ्या नाही हो, आपल्या दादाचं आहे. तर चला तिकडे जाऊन बघू कसं आहे हालचाल. ते आल्यावर काढतो ना. तर चालले फोटोशूट. ह्यो कॅमेरामॅन, हे साहिल येत तर नाही. तर आपलं पण फोटोशूट चाललंय. चला आपण काढू. काय तिथं पोचलेलो आहे आपण साखरपुड्यामध्ये. मी मावसांच्या घरात बसलो. पद्धतशीर आलाय. छावा.
फक्त बुट घ्यायचे आणि गाडीत नेऊन ठेवायचे.
तर काय आता आले मी थंडा प्यायला. यश भाई, तनय, साहिल अण्णा. चला आता थंडा पिऊन घेऊ.
नाही,
नवरी.
अरे.
मंडळी लक्ष असू द्या आता.
बघा इकडे, स्माईल द्या, स्माईल. इकडे अंगठी दाखव ना, अंगठी दिसत नाही, अंगठी दाखव.
तर गाईज, आता आम्ही बसलोय जेवायला. तर यश बघा इकडे येत नाही. आताशी डालं झाले, भात बीत कोणच घेऊन येत नाही, काय करा.
तुला इज्जतच नाही ना, मावशी यांचा गाव आहे तरी.
आताशी भात आलेलं आहे गाईज.
यायला टाइम लागेल.
यो दादा घेऊन आलता बुऱ्या.
तर काही आता आम्ही निघलो घरी जायला. घरी नाही म्हणजे आता दवाखान्यात जाऊ मावशीला बघायला. चला, आम्हाला मावश्या कमी नाही, 7 मावश्या आहेत, टेन्शन नाही.
माहिती बारक्या गणपती आहे माहिती.
बाबू आहे बाबू.
तो येतो येतो या.
गाईज आता आम्ही निघलेलो आहे दवाखान्यातून घरी जायला. चलो.
1500 कारला.
तर गाईज आता आपण घरी पोचलेलो आहे, तर कपडे वगैरे चेंज करून घेऊ, मग जरा थोडूसा थोडूसा अभ्यास करू.
थोडूसा करतो फक्त आता.
थोडूसा म्हणजे जास्त करतो. मम्मीने इकडं, मम्मीने आता मेकअप उतरवला, पाव किलो तापलेला.
हो मग.
नाही नाही किती, 1.5 किलो का 2 किलो? आई शपथ, 2-2 किलो. चला कपडे चेंज करून घेऊ. तर काय आता चाललोय मी दुकानात, भूक लागली म्हणून मॅगी आणायला. चला.
दोन चायनीज.
तर काय मॅगी घेतलेली आहे, तर चला बनवू आणि खाऊ. तिकडं बसले आपली मोठी अम्मी. चला आपण बनवून आता खाऊन घेऊ. मग आता खाऊन झालो अभ्यासाला बसू. चला गाईज मॅगी बनवून घेऊ आपण. इसमें हो जाएगा. बस झाला. मम्मी लायटर, लायटर गायब. मॅगी आणले मम्मी. लायटर पण ठेवतात कुठं रे बाबा. बॅटला डिस्क्याव. तिथं आलू लागली. चला जरा सेट करतो मग भेटतो. तर गाईज आता मॅगी वगैरे टाकलेली आहे, तर बनवून घेऊ मग खाऊ.
तर गाईस, मॅगी बनवून वगैरे झालेले आहे. आता आपण पोटात टाकू ती. चला खाऊन घेऊ टीव्ही बघता बघता. तर गाईस, मॅगी वगैरे खाऊन झालेली आहे. आपण बोललो होतो थोडासा अभ्यास करू, तर करून घेऊ थोडासा अभ्यास. केमिस्ट्रीवाला बाबू. चला तर गाईस, अभ्यास वगैरे झालेला आहे. तर आता चाललो JCBच्या इथं. JCBला काहीतरी झाले, दादा बोलतो घेऊ खराब कपडा घेऊन ये.
धर रे.
खराब कपडा घेऊन चाललोय. यश भाऊ घरी आलता, यशच्या पाठी चाललोय. इकडं बघा आमची मॅडम.
अरे चालू नाही झाले थांब जरा.
ए चालू कर, चलो. किक मास्टर आहे रे,
साधी गाडी आहे गरीब.
सगळी. Bye bye. आपण मशीनच्या इथं म्हणजे JCBच्या इथं बघू शकता. माणूस बघा कसा आतमध्ये घुसलाय, काय तर झालंय. का आलं रे? चेक करूया काय झालेलं आहे. इथून ऑइल लीक होतो, ऑइल लीक. साला कुठून येतो त्या समजत नाही. ते त्या साईडला घे. आता ऑपरेटर बनवलेलं आहे दादानी. आता फॉल्ट मला त्याला भेटला, आता दादा गावसाला गेलाय. हे करू का? समजलं का? काय पाईप फाटले काय? अभी बडा खर्चा आएगा. ड्रायव्हर गाडी धुतात का काय माहिती नाही. इकडं तसे होते धुतीतच जाते, काय करायला धुवत तिला? काय झाला? सर्दी झाले काय?
गाईस, फॉल्ट मिळालेला आहे आपल्याला. तर फॉल्ट आहे बघा, इथं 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 होल झालाय, त्यातून ऑइल लीक होतो. ते मग आता ते वेल्डिंग मारून होईल का तो? कुछ तो जुगाड़ करना पड़ेगा, नहीं तो ऑयल सब खत्म हो जाएगा. कल ही ऑयल डाला है उसमें. अरे, दोन कॅन्डी टाकल्या, दोन कॅन्डी. हॅलो गाईज, आता फॉल्ट तर समजलेलं आहे. आता तो फॉल्ट दादा उद्या सॉल्व्ह करेल. आता चला आपण घरी जाऊ. चलो, टाटा. तर गाईज, आता घरी पोचलेलो आहे, तर घेऊ आपण जेवण करून. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.